Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की एका एका झाडाला कमीत कमी 200 ते 250 फुलकळी आणि मालाचं सेटिंग झालेलं आहे. 584 झाडात मी 18 टन माल काढतो. ते रामा ॲग्रो वापरून आपण पण शेतकऱ्यांनी नवीन ही रासायनिक बंद करून थोडंसं जैविककडे जाणं योग्य आहे.
शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. आज आपण आलेलो आहोत राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे निकटवर्ती आणि प्रसिद्ध बागायतदार श्री विक्रमजी बलवंड, तर खत्ताळपट्टा, तालुका बारामती. तर आपण सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्ते. राहणार खतापट्टा, ढेकळवाडी गावाच्या अंतर्गत, वस्ती अंतर्गत मोडलं जातं. इथं आमची पेरूची बाग आहे. ऊस, पेरू ह्यांची आम्ही पिकं घेतो.
आता हे जे पेरूची बाग आहे त्याला टोटल आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल चालू आहे.
हो, पहिल्यापासून.
तुम्हाला हां, तर तुम्हाला ह्या बागामध्ये तुमच्या आत्तापर्यंत काय काय बदल म्हणजे जाणवला?
आत्तापर्यंत माझी 6 पिकं निघालेत.
हां,
म्हणजे मी 6 छाटण्या झाल्यात. ही 3 वर्षाची बाग आहे आणि एवढा माल किंवा एवढं सेटिंग कळीचं असू द्या, फळाचं, तर तुम्हाला बघताल की एका एका झाडाला कमीत कमी 200 ते 250 फुलकळी आणि मालाचं सेटिंग झालेलं आहे.
बरं बरं.
आणि
म्हणजे आता उन्हाळ्याचा सीझन आहे,
उन्हाळा असून सुद्धा
लोकांचं फुलं कळी ठिकाण आहे.
नाही नाही, माझं तुम्ही खाली बघू शकता, एकही फळगळ झालेली नाही.
हां, म्हणजे
तुम्ही दुसऱ्या कुठल्याही बागेत जावा, उन्हामुळं, सनस्ट्रोकमुळं जी आत्ता माझ्याबरोबर मार्चमध्ये ज्यांची छाटण्या झालेल्या असतात त्यांची 100% कमीत कमी 25 ते 30% फुलगळ आणि फळगळ होती सेटिंग व्हायच्या आधी.
बरोबर आहे.
ती आपल्या बागेत तुम्ही कुठंही कुठंही बघा, या काही ठिकाणी एक कळी जरी गेली असली तरी मी मान्य करील.
आपल्या बाग काहीच नाही, म्हणजे नुसतं फुलकळीच नाही, ह्याला एवढी फुलकळी की आता आपल्याला थिनिंग करावं लागतं अक्षरशः, म्हणजे एवढी फुलकळी.
सेटिंग करावं लागेल, म्हणजे काय थिनिंग करावं लागेल.
आणि बागात माशांचं प्रमाण पण बघू शकता, एकदम परागीकरणाचं काम टॉप क्वालिटीचं चालू आहे.
ठीक आहे.
केवळ आणि केवळ जैविक प्रोडक्टमुळं किंवा एक रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनामुळं हा जो झालेला बदल आहे तो शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही जी ही पेरूचा ज्यावेळेस लागण केली त्यावेळेस कशा पद्धतीनं म्हणजे
आपण पहिल्यापासनं म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळी लोकांनी पेरू लावले त्यावेळी मी सगळ्यांच्या बागा बघायला गेलतो, तर प्रत्येकाचं म्हणणं होतं की 7 बाय 13 किंवा 14 असं अंतर असलं पाहिजे, म्हणजे बागेमध्ये 2 लाईनीच्या मध्ये 14 फूट आणि 2 रोपांच्या मध्ये 7 फूट.
बर. बागेमध्ये, हां, रोपामध्ये 7 फूट.
पण मी नंतर असा विचार केला, मी 2 वर्षे ही निमगाव क्षेत्रात तिकडे बघत होतो बागा, तर त्यांना प्रत्येक वेळेस सनस्ट्रोकचा किंवा बाकीच्या गोष्टीचा ती शिवाय इफेक्ट व्हायचा, तर त्याच्यावर विचार, हा प्रॉब्लेम यायचा त्यांना.
हां हां, त्यांच्या बागेमध्ये जे प्रॉब्लेम यायचा. हां,
तर त्याच्यावर विचार करून मी म्हणलं 7 बाय 5 वर आपण करून बघू.
बर.
आता माझी ही जी बाग आहे ती 7 बाय 5 वर मी केलेली आहे. ह्याच्यामुळं मला आजपर्यंत मी ही 3 वर्षाची बाग आहे आणि मी 7 पिकं काढलेत. ह्या 7 पिकं म्हणजे मी प्रत्येक वर्षी 2 2 आणि 1 वर्ष 3 पिकं मी काढलेत ह्यातली, आणि एकदाही मला सनस्ट्रोकचा कधीही बघून प्रॉब्लेम नाही.
हां, म्हणून प्रॉब्लेम नाही. बरोबर. आता चालूला पण काय झालंय, उन्हामुळे सनस्ट्रोकचा बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम येतोय.
हो
आपल्या बागामध्ये ते बघायला गेलं तर पालवीचं पण प्रमाण भरपूर आहे आणि त्याच्यामुळे सनस्ट्रोकचा प्रॉब्लेम आपल्याला कशाच पद्धतीने जाणवणार नाही.
हो, नाही
म्हणजे काय वाटतं तुम्हाला, काय काय लोकांनी बागा अक्षरशः झाकावं लागतात, कशाने तरी त्याला बाबा एक सावली करावं लागते, आपल्याला करावं लागेल काय सावली?
नाही, काय गरजच नाही. कारण की जे ऊन येतं, जे सुरुवातीचा चटका असतो, पूर्वेकडनं घ्या किंवा माझी दक्षिण उत्तर बाग असल्यामुळं पूर्वेकडनं येऊ द्या किंवा पश्चिमेकडनं येऊ द्या, जो तुमचा कालावधी चटक्याचा आहे तो त्यात बसत नाही.
हां हां, बर बर,
ज्यावेळी सूर्य डोक्यावर माथ्यावर जातो त्यावेळी त्याचा सगळा इफेक्ट खाली असल्यामुळं, झाडाला सावली असल्यामुळं आणि प्रत्येक झाडाजवळ असल्यामुळं त्याचा परिणाम फळावर किंवा झाडावर काहीच होत नाही.
हां, सावली पडते. बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या बागेला आपण पूर्णतः Rama Agrotechचं पहिल्यापासून शेड्यूल चालू आहे. तर तुम्हाला आपण काय काय सोडलंय, म्हणजे खालून काय काय सोडण्यात आलंय आपल्या बाबा?
आपण बायोसमृद्धीच दिलंय, पेरू स्पेशल दिलंय, परत तुमचं निमकरणचे 2 फवारणी झाल्यात वरून, ग्लेजिंग, हा अजिबात माशी नाही, डंक नाही किंवा थ्रिप्स हा प्रकार आत्तापर्यंत तुम्ही बागेत कुठल्याही झाडाला बघू शकता, कुठं तुम्हाला डाग दिसणार नाही, थ्रिप्स दिसणार नाहीत किंवा ते आपण मावा म्हणतो तो दिसणार नाही.
बायोसमृद्धी म्हणा, बर, वरून, त्यामुळे ग्लिजिंगचं एकदम काय नाही. हां हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आसपास पण भरपूर बाग आहेत. इथं आता काय आपल्याला कोणाबरोबर बरोबरी करायची नाही, पण सांगायचं झालं तर भरकटलेल्या शेतकऱ्यांना थोडंसं कुठेतरी विश्वास ठेवण्याची गरज आहे. आणि उत्पादनात जर बदल घडवायचा असेलच तर 100% तुम्ही Rama Agrotech वापरा आणि त्याबरोबर तुमचं उत्पादन पण तुम्ही वाढवा.
पेरूंच्या माझ्या शेतकरी मित्रांना एवढंच सांगणं आहे की पेरूंच्या बागेत बरेच प्रकार आलेले आहेत. डायमंड आहे, वियानार आहे, परत पिंक तायवान आहे. पण जर शेतकरी मित्रांना उत्पादन आणि काय म्हणतो आपले थोडेफार पैसे मिळण्यासाठी एक नंबर जात म्हणायला गेलं तर ती पिंक तैवान आहे. आपण वर्षातनं त्याची 3 पिकं काढू शकतो. आणि तुम्ही असा विचार न करता जरी 20 रुपये जरी गेला, आज तुम्ही मला माझ्या हिशोबाने तुम्हाला सांगतो, माझी बाग अर्धा एकर आहे, 584 झाड आहेत. 584 झाडात मी 18 टन माल काढतो.
बर, टॉपचा या वर्षी किती निघाला आपल्याला, आता काय वाटतं तुम्हाला सेटिंग बघून?
आणि आज तुम्ही आता मी <laughs> सेटिंग बघून जास्त निघेल, पण मी तरी पण तेवढाच धरलाय, कारण की ह्यात मी थिनिंग करणार आहे.
हा, बर
पण जर लोकांनी 20 रुपयांनी जरी धरला तर साधारणतः खर्च अर्थ सगळा जाऊन कमीत कमी तुम्हाला 1.5-2 लाख रुपये तर कुठं गेलेले नाहीत.
बर,
तुमचा खर्च जाऊन तुम्हाला 1.5-2 लाख रुपये मिळतात. म्हणजे तुम्ही असं घाई करून उपटून टाकायचे किंवा हा तुम्ही माती परीक्षण करून घ्या, तुमच्या बागेला चालते, ही महत्वाच्या गोष्टी ह्या केल्या पाहिजेत.
100%. बरोबर.
काय काय ठिकाणी होतो, काय तिथं एखादा मुरुम लागला किंवा काय ते हे काय गारगोटी लागली तर अडचणी येऊ शकतात, मुळ्या वाढत नाहीत, ही नैसर्गिक आहे.
काय अडचणी येऊ शकतात. हा हा, 100%. पण लगेच शेतकऱ्यांनी नाराज होऊन बाबा त्याच्याकडे चुकीचं आहे.
बागा काढणे ही चुकीचं आहे असं मला वाटतं.
हा, म्हणजे केलेलं सगळं परत 4 वर्ष पाण्यात घालवायचं आणि परत तिथनं पुढे अजून कामाला लागायचं.
कामाला लागणं त्याला काय अर्थ नाही.
हा,
कंपनीबद्दल काय सांगताल रामा?
रामा ॲग्रो एक नंबर सहकार्य करतायत. आमच्या इथं त्यांचे जे ही सेल्समन आहेत त्यांचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिझल्ट खूप चांगले आहेत. पेरूला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिलीबग आणि ते झाडाला
जे काय वरून जे रोग आहेत आपले पेरू, ते
हा त्याचा दुष्परिणाम अजिबात जाणवत नाही जर त्यांची पहिल्यापासून जर ट्रीटमेंट आपण घेतली, छाटणीपासनं तर निमकरण ही सगळ्या गोष्टी वेळेवर प्रत्येक गोष्ट झाल्यानंतर ते जे उत्पादनाला आणि बाकीच्या गोष्टीला सगळ्यात चांगला रिझल्ट आहे.
निमकरंज. हो,
त्यामुळे माझं वैयक्तिक मत आहे, रामा ॲग्रो वापरून आपण पण शेतकऱ्यांनी नवीन ही रासायनिक बंद करून थोडंसं जैविककडे जाणं योग्य आहे. आणि हा रासायनिक एवढा जर तुमच्या जैविकला जर तुमचा रिझल्ट मिळत असेल, आज माझी बाग बघा, माझा पेरू बघा, माझी त्याची सेटिंग बघा, मी
काळाची गरज आहे. आणि एवढ्या उन्हात चकाकी बी बाग <laughs> एवढी चकाकी कुणाकडेच नाही.
हा
<laughs> हा,
तरी पण ती होऊ शकतं की रामा ॲग्रोच्या ह्याने की आपण रासायनिक रासायनिक करतो ते नाही केलं पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
गेले एक आता थोड्यात आणि आताच्या ह्याच्यात म्हणजे झाडात फरक काय जाणवतो तुम्हाला?
भरपूर तेजी आहे, ग्रीप चांगली, माझ्या ह्याला सेटिंग चांगली झाली. आता मागच्या पहिल्या वर्षी मी रामा ॲग्रोच वापरलं होतं, त्याच्यानंतर काही प्रॉब्लेममुळं तालुक्यात ती मिळवू शकलं नाही, त्याच्यानंतर परत ही चालू झालं, ते मी लगेच चालू केलंय. म्हणजे मला रिझल्ट आहे तो योग्य आहे.
आणि त्याला पैसे जास्त लागत नाही, तुमच्या रासायनिकपेक्षा कमी लागतात.
सगळ्यात महत्त्वाचं खर्चाची बाजू.
सगळ्यात महत्वाचं खर्चाची बाजू,
हा, म्हणजे एकदम कमी खर्चात जास्त उत्पन्न, म्हणजे शेतकऱ्यांना परवडेबल असं पण औषध आहेत.
जास्त उत्पादन. हो, भरपूर.
हा
आपण जरा थोडंसं शेतकऱ्यांनी बी जरा विचार केला तर ते केलं पाहिजे.
हा, आता मार्केटमध्ये भरपूर कंपनी आहेत, तर भरपूर लोक तुमच्याकडे येत असतील किंवा सांगत असतील असं करा बाबा, ही वापरा आमचं, ती वापरा. तर Rama Agrotech ज्यावेळेस तुमच्याकडे येते शेतकऱ्यांना म्हणजे कसं म्हणजे त्यांनी कशा पद्धतीने विश्वास ठेवला पाहिजे बाबा की बारामतीची कंपनी आणि एकदम रिझल्ट कशा पद्धतीचं आहे Rama Agrotech?
Rama ॲग्रोचा रिझल्ट हा चांगला आहे. आता शेतकऱ्यांनी बी थोडासा विचार असा केला पाहिजे की आपण आज नाही, पिढ्यानुपिढ्या आपण शेती करत आलोय, आपण शेणखत टाकतोच.
बर.
नंतर लोकांनी युरिया टाकायला चालू केलं, लोकांना वाटायला लागलं असं तसं.
हां,
तुम्ही स्वतः वैयक्तिक रामा ॲग्रोच्या प्रोडक्टचा वापर करा, त्याच्या किमती आणि नंतर विश्वास, म्हणजे तुम्हाला फरक पडला तरच विश्वास ठेवणार आहे ना तुम्ही.
आणि विश्वास ठेवा. हा, बरोबर आहे.
तुम्हाला जर फरक नाही पडला तर तुम्ही नाही विश्वास ठेवणार. पण किमती आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन तुम्ही रामा ॲग्रोला त्याच्या प्रोडक्शनचा वापर करून त्याचा फायदा बघा. आणि आज म्हणजे जगाला गरज आहे की जैविक शेतीची, रासायनिक शेतीमुळं शेती सुद्धा खराब व्हायला लागली, संपत चालली ती.
म्हणजे नुसतं संधीचं सोनं असं नाही, तर सोन्याची संधी म्हणजे राम आहे.
रामा ॲग्रोमुळं त्या दोन्ही गोष्टी साधून आल्यात, ते आपल्याला करायचे असं माझं वैयक्तिक शेतकरी म्हणून मत आहे.
हा, बरोबर. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि ठेवलेल्या विश्वासाबद्दल Rama Agrotech परिवाराकडून धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो, हा ॲक्च्युली म्हणजे पहिला भाग आहे पेरूचा. आता दुसऱ्या भागात आपण बघू की बागेमध्ये कशा पद्धतीने बदल होतोय. धन्यवाद.